मतदान केल्याची निशाणी दाखवा आणि मोफत तपासणी करा, डॉक्टर शिव आयुर क्लिनिक यांचा अभिनव उपक्रम. देगलूर येथील सावित्रीबाई फुले शाळेजवळ असलेले डॉक्टर शिव आयुर क्लिनिक येथे कालपासून मोफत तपासणी केली जात आहे. नुकतेच 26 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकीत मतदान करणाऱ्यांना मतदान केल्याची निशाणी दाखवून मोफत तपासणी करून घेता येईल. शिव आयुर क्लिनिकचे डॉक्टर शिवकार्तिक शिवानंद स्वामी म्हणाले की, मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून दिनांक 27 आणि 28 असे 2 दिवस मतदान करणाऱ्यास मोफत तपासणी केली जात आहे. याला जनतेचा प्रतिसादही मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. या मोफत तपासणीचा जनतेने लाभ घ्यावा असे जनतेला आवाहन केले आहे. Mind light media.
मी डॉक्टर शिवकार्तिक शिवानंद स्वामी, डॉक्टर शिव आयुर क्लिनिकमधून बोलतोय आणि आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. काल ज्यांनी ज्यांनी मतदान केलं आहे त्यांच्यासाठी आपण आजपासून मोफत तपासणी ही सुरू केलेली आहे आपल्या क्लिनिकमध्ये आणि यासाठी खूप छान प्रतिसाद भेटतोय देगलूरवासियांकडून आणि पुढच्या इलेक्शनमध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी अजून वाढावी अशी अपेक्षा करतो. आणि ज्यांना आज येणं शक्य नाही आहे त्यांनी त्यांच्यासाठी उद्यासुद्धा मोफत तपासणी ठेवण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी अवश्य यावे आणि देगलूरवासियांकडून यावेळेस मतदानाची टक्केवारी खूप जास्त झालेली आहे आणि मोफत तपासणीसाठी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद भेटतोय.